आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
बंद करा, बंद करा, मटके मटके बंद करा, बंद करा, बंद करा, अवैध धंदे बंद करा.
बंद करा, बंद करा, अवैध धंदे बंद करा असे घोषणाबाजी करणारे आहेत बाळापूरचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध धंद्याचा सुळसुळाट वाढल्याचे तक्रार दिवसेंदिवस होत आहेत. नुकतीच भारतीय जनता पक्षाचे बाळापूरच्या पदाधिकाऱ्यांनी अ, पोलीस प्रशासनाला तक्रार देऊन बाळापूरचे अवैध धंदे बंद करण्याची मागणी केलेली आहे. आपण आता या कार्यकर्त्यांसोबत आहोत, आपण त्यांना विचारून घेऊयात की नेमके त्यांनी तक्रार काय दिलेली आहे, त्याच्यावर आतापर्यंत कारवाई काय झालेली आहे. तर मला सांगा आपला परिचय देऊन की आपली तक्रार काय आहे आणि कोणाला दिली आणि कारवाई काय झालेली आहे.
माझं नाव राहुल पदमगिरवार आहे. मी भाजपा युवा मोर्चाचा आखाडा बाळापूर शहराध्यक्ष आहे. गेले काही दिवसापासून आखाडा बाळापूरमधील जे अवैध धंदे आहेत ते बंद होण्याच्या मार्गावर नाही आहेत. आम्ही सलग चार महिने झाले असतील इथले जे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत यांना एक निवेदन दिलं होतं किंवा तुम्ही जे आखाडा बाळापूर परिसरातील अवैध धंदे आहेत ते बंद करण्यात यावे, म्हणजे जे सर्रासपणे सुरू आहेत आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं, त्यावर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि जे दोन नंबरचे अवैध धंदे आहेत ते सर्रासपणे सुरू आहेत. मग आम्ही दोन दिवस झाले तर पो जे हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब आहेत त्यांनासुद्धा एक निवेदन दोन दिवसापूर्वी आम्ही दिलेलं आहे. त्यांनीसुद्धा कोणती कारवाई यावर केली नाही, कारण की या दोन दिवस देऊनसुद्धा आज पण जे आखाडा बाळापूर शहर आहे सर्रासपणे सार्वजनिक ठिकाणी म्हणा, नवीन बसस्टँड असेल, जुनं बसस्टँड असेल, बोल्डा रोड असेल, शेवळा रोड असेल, बाजार असेल, आठवडी बाजार असेल, इथे सर्रासपणे म्हणजे यांचे लाल पडदा लावून म्हणे तिथं अवैध धंदे सुरू आहेत. तर याचा आम्ही जेव्हा त्यांना वि जाब विचारला तेव्हा काही ठिकाणी असं आढळलं की या मागे कोणाचा हात आहे, को इथल्या जे नेते मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तर हे बंद करण्याच्या मार्गावर नाही आहेत. तर आम्ही याचा सतत पाठपुरावा केला, खूप क निवेदनं दिली, पण हे काय बंद होण्याच्या मार्गावर नाही आहेत. तर आम्ही आणखी आठ दिवस वाट पाहणार आहोत. जर बंद नाही झाले तर आम्ही संवैधानिक मार्गाने तर याचा आंदोलन कर करूच, पण तेव्हा पण बंद नाही झाले तर आम्ही या जे आखाडा बाळापूरमधली जनता आहे त्यांना सोबत घेऊन, ज्यांना यांचा सर्रासपणे त्रास होतो त्यांना सोबत घेऊन आम्ही ते अवैध धंदे उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही.
अ, आपल्यासोबत आणखीन पदाधिकारी पण त्यांना विचारूयात. साहेबाला परिचय देऊन सांगा की आपण निवेदन दिलेलं आहे आणि याला जबाबदार कोण आहे, जे अवैध धंदे चालू आहेत आणि याच्यावर कारवाई का होत नाही, आपल्याला काय वाटते?
मी गजानन बोंड गजानन बोंढारे, भाजप शहराध्यक्ष.
भाजप शहराध्यक्ष. आखाडा बाळापूरमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. दिल्याच्यानंतर आम्हाला चार महिने झाले. चार महिन्यानंतर कोणीही जाब विचारला नाही आणि चार महिने झालं आजही बी धंदे चालू आहे. नंतर आम्ही एस पी साहेबाला दिलं. एस पी साहेबाला दिल्यानंतर बी आजही बी आज रोजी बी धंदा चालू आहेत, मटका चालू आहे, गुटखा चालू आहे आणि सर्व धंदे चालू आहेत. आणि आखाडा बाळापूर येथील मोठा ग- गुटख्याचा गोदाम आहे इथं, तरी बी प्रशासन लक्ष देत नाही. आम्ही व हिंगोली येथे गेलो असतं तर साहेबाला विचारलं, साहेबाला साहेबांचं म्हणणे की बुवा तुम्ही आम्हाला हे निवेदन द्यायले, तुम्ही काय करा, अन्न भेसळला द्या गुटख्याचं किंवा समजा रेतीचं महसूल मंत्र्याला द्या आणि दुसरी दारूचं दारूबंदी एस पी ऑफिसला द्या, असं त्याचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं काय, आम्ही जे आहे ते निवेदन आम्ही दिलं, पण आमचं कोणी ऐकाय तयार नाही. आमची इच्छा आहे बाळापूरला सर्व धंदे बंद करण्यात यावं, नाही तर आम्ही इ- आंदोलन करेल असा इशारा आम्ही देत आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी, आ- आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनच्या एका आवाजाच्या हाकेवर बाजार येथे बाजार येथे मटक्याचा खुलेआम धंदा चालू आहे. आणि त्यांना विचारलं, अरे बाबा का धंदा करता तुम्ही, असं बंद करा ना, लोकांचे जीव चालले, लोकांचे हे व्हायले, प्राण चालले. तर लोक त्याचं म्हणणं आहे की आम्हाला कोणाचंही भीती नाही, आम्ही सर्व देऊन घेऊन चालवतो, आम्हाला आम्हाला आमच्या मटका किंगचा आशीर्वाद आहे. आणि मटका किंग म्हणते की मला वरच्याचा आशीर्वाद आहे, याला कोणाचा आशीर्वाद आहे, याची संदिशा करण्यात यावी अशी आमची विनंती आहे. एवढीच बोलतो मी.
बरं, आपल्याला काय वाटते की ह्याला अवैध धंदे चालू आहे त्याला कोण जबाबदार आहे?
याला कोण जबाबदार आहे आम्ही काय सांगणार? समजा फक्त आमचं म्हणणं की मोठी नेते मंडळी किंवा पोलीस प्रशासन या लोकांना बी यांचा आशीर्वाद असू शकते, आम्ही आम्हाला फक्त माहीत नाही कोण आहे म्हणून, असं म्हणणं आहे आमचं.
आपल्यासोबत आणखी पदाधिकारी आपण त्यांना विचारूयात. मला सांगा, तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहात आणि भाजपचं सरकार आहे आणि भाजपचे गृहमंत्री आहेत, तरी आपले निवेदनावर कारवाई का होत नाही, आपल्याला काय वाटते?
त्याच्यावर थोडा आमचा अभ्यास चालू आहे. सध्याच्या आम्ही स्थानिक लेवलवर जे आमच्या परीनं करत आहोत. मग आमचं स्थानिक पोलीस प्रशासन असो, एस पी हो ना, हो ना.
प्रशासनावर दबाव पडत नाही का आपल्याला असं वाटतं?
मग याच्यानंतर आम्ही थोडा अल्टिमेटम देणार आहे यांना कायमची बंद होण्याबद्दल, आणि जर नाही झालं तर आम्ही सरळ आम्ही गृहमंत्र्यांना भेट देऊन बाळापूरची आणि हिंगोली जिल्ह्याची जी द दयनीय अवस्था झाली आहे त्याबद्दल आम्ही निश्चित कळवू त्यांना.
नेमकी परिस्थिती काय आहे बाळापूरची अवैध धंद्यासंदर्भात?
अवैध धंदा म्हणजे आखाडा बाळापूर हे हिंगोली जिल्ह्याचं अवैध धंद्याचं केंद्रच झालेलं आहे. याच्यात वाळू चोरी असेल, गुटखा असेल, मटका असेल किंवा अवैध दारू प्रत्येक दुकानावर भेटत आहे. आज प्रत्येक जागोजागी हॉटेल झाले आहेत, गुटखा किराणा दुकानावर मिळत आहे. याच्यामुळंच आपली जी लहान पिढी आहे ती निश्चितच आपली हे वायाच जात आहे.
तर हे होते आखाडा बाळापूरचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी. यांनी बाळापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे सुरू असून निवेदन देऊनसुद्धा त्याच्यावर कारवाई होत नसल्याची तक्रार केलेली आहे. कन्हैया खंडेलवाल, prahaar TV, hingoli.